शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांनी मालमत्ता कर भरावा, करबाबत काही तक्रार असल्यास समाधान शिबिरात यावे, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त यांनी केले असून 31 मार्च नंतर नवीन मालमत्ता कर आकारणी न झालेल्यांचा शोध घेऊन नवीन मालमत्ता कर लावला जाणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
इंटेलिजन्स आहे आणि GIS based आहे, GPS based आहे, लॅटलॉंग या सर्व शोधून आम्ही टॅक्सला एक एक प्रॉपर्टीजला, एक एक ओपन प्लॉटला आम्ही सोडणार नाही आणि आपल्या कर्तव्य टॅक्स लावून घेणे आणि महानगरपालिकेचा कर्तव्य आहे की त्या भागामध्ये सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणे. बरेच लोकांना गैरसमज आहे, आम्ही पूर्ण टॅक्स भरतो परंतु आमच्या अंतर्गत सुविधा व्यवस्थित नाही आहे. त्यासाठी मी परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो की टॅक्स भरून घेऊन त्या ठिकाणी सेवा देणे हे फार गरजेचं आहे. काही राहिलं असेल परंतु या पुढच्या वर्षी प्रामुख्याने जे सेप्टिक टँक मुक्त शहर आपले जे स्वप्न आहे ते साकारताना दिसत आहे मला. त्याचं कारण आहे की आम्ही पूरब आणि मध्य
पूर्व आणि मध्य आणि पश्चिम.
पश्चिमच्या तरी आता 100% कव्हरेज झालेले आहे पश्चिमचे, टेंडर लाईव्ह आहे.
टेंडर टेंडर झालं आपलं.
आणि पूरब आणि मध्यमची जे शिल्लक बाग होत्या, जे काय अनधिकृत बाग होत्या, गुंटेवारी बाग म्हणा किंवा ग्रीन झोनमध्ये, ते आता 100% नो नेटवर्क एरिया 100% आपण कव्हरेज करून 100% सेप्टिक टँक मुक्त शहर आपले स्वप्न साकारण्याचं आपण पुढे चालतो आहे. आणि शासनाने GRE काढलं, त्याला CSMC जे CL state level sanctioning committee SLSC मीटिंगमध्ये ते मंजुरीही केली आणि तसा ठराव आम्हाला मागितला, आम्ही तो तसा देऊ. परंतु प्रामुख्याने हे शहर सेप्टिक टँक मुक्त पाहिजे, 100% पाणीचा ट्रीटमेंट पाहिजे. सो या सर्वसाठी टॅक्स अपेक्षित आहे. आम्ही नवनवीन टेक्नॉलॉजी वापरून हे सर्व करतो आहे. ज्यांच्या टॅक्समध्ये समाधान नाही आहे त्याला आम्ही समाधान शिबिर पण आपण आयोजन करून जर तुमच्या टॅक्स चुकीने लागला ते कशा चुकीने लागलं तुम्ही येऊन सर्वांगीण विकासासाठी आपल्या टॅक्स गरजेचा आहे. विशेष करून शैक्षणिक संस्थाच्या पण आम्ही त्यांचा मुद्दा सोडून दिले की जे फारच कोर्टमध्ये जा हे जा, नागरिक म्हणून कर्तव्य आहेत आपल्या, म्हणून सेवा त्यांना द्यायची आहे. त्यांचं जे कागदपत्र आम्हाला सबमिट करा, ऑडिट रिपोर्ट सबमिट करा आणि इन्कम टॅक्सचे एक्झॅम्पशन चॅरिटेबलचे जे तुम्ही घेतलेले आहेत ते सबमिट करा. मी एक रक्कमही त्या ठिकाणी माफ करून ते आपण पुढे जाण्याचे आपण प्रयत्न करतो. आणि बरेच शैक्षणिक संस्था त्यामध्ये प्रामुख्याने सरस्वती भुवन सरस्वती भुवन त्यांनी त्यांचा संपूर्ण विषय तोडगा काढून घेतलं. तसेच सर्व शिक्षण संस्थाही पुढे येत आहेत. बरेच लोक त्यांनी एवढं पैसे घेत आहेत, ते पैसे घेत आहेत. That is none of my business. That is the business of fee regulatory अथॉरिटीची जे ऑफिस असतं, ज्यांचा तक्रारी आहे तुम्ही तिकडे मांडा. हे चॅरिटी आहे का किंवा हे एक्झॅम्प्टेड आहे का, हे मला तुम्ही कागदपत्र द्या, आम्ही तो पद्धतीने हे करू. ते चुकीची होत असेल तर त्याला वेगळी वेगळीची तोडगा होत आहेत. आणि गेले 3-4 दिवसापासून आपली वसुली बघितल्या, ते पहिला 25 लाख 50 लाख होत्या आणि 1 करोड 10 लाख, 1 करोड 53 लाख, 1 करोड 35 लाख अशी आकडेवारी गेले 3 दिवसापासून येतो आहे. तो मी परत एकदा आपल्या माध्यमातून विनंती करतो की लोकांनी टॅक्स भरावा. आपला शहर आहेत आणि आपल्या शहराची विविध सेवासाठी हा गरजेचा असतो.